काय सांगा, कशा संदर्भात आपला आज अमर उपोषणाला बसले आपण?
मी नितीन सुरेश रंधे. आपलं उपोषण आहे जळगाव पाटबंधाऱ्याबाबतीत. भ्रष्टाचार कसा कसा होतो कॅनलवर. 1 ते 92 वाघूर, हातनूर आणि बोळा, हिवरा नाही बिलं काढले जातात, पण काम जागेवर होत नाही आजपर्यंत. यांची वारंवार आपण तक्रार करतोय. 2023ला उपोषणाला बसलो होतो, 17/7/2023ला यांनी आपल्याला सांगितलं होतं की चौकशी करण्यात येईल, पण चौकशी अद्याप झालेली नाही आहे. वन विभागाकडून यांच्यावर उलट कारवाई झालेली आहे झाडं काढण्याबाबत. 15 वर्षापूर्वीचे झाडं काढत होते कॅनलवर. अद्याप यांनी कोणतंही काम जागेवर केलेलं नाही आहे. पाडर शहराजवळ 15वा आणि 14वा किलोमीटर कॅनलला क्रॅक गेला, म्हणजे फुटलाच होता पण हे म्हणता क्रॅक गेला. तर क्रॅक कशामुळे गेला? दरवर्षी तुम्ही कामं करताय जागेवर तर.
किती साधारण खर्च आला होता?
80 लाख रुपये, 40 लाख रुपये प्रायव्हेट ठेके एजन्सीचं आणि 40 लाख रुपये यांत्रिकी विभागाचं. पण एक विषय असा आहे, जेव्हा यांत्रिकीचं मशिनरी लावली जाते तेव्हा प्रायव्हेट लावली जात नाही. मशिनरी होत्या आणि जास्त काम केलं यांत्रिकी विभागानं, तर यांना जे प्रायव्हेट एजन्सी होते त्याला पैसे कसे काय दिले गेले, त्याचं डिवाईड कसं झालं? दुसरा विषय, जे जो डेप्युटी आहे रोटे म्हणून, तो मुख्य त्याचं यावल त्याचं मुख्यालय आहे, पण तो जळगावच राहतो आणि त्याला गाडी लावून दिलेली डिपार्टमेंटने प्रायव्हेट. ते प्रायव्हेट गाडीच्या करता लावलेली आहे की बाहेरा कुठं बी सरळपणे फिरेल, परिवाराला फिरवेल, मुलांना फिरवेल, या गाडी त्याच्यासाठी लावलेली आहे.
नेमकं आता आपली काय मागणी आहे मग?
जे कार्यकारी अभियंता यांच्यावर कारवाई करण्यात यावी. कामच झालेली नाही जागेवर, त्यांची चौकशी होण्याबाबत.
नुसते बिलं निघाले आहेत का?
फक्त बिलं निघालेले. मी 4 वर्षापासून त्या कॅनलवर फिरतोय. जो दगड आहे कॅनलवरचा तो त्याच्या त्याच ठिकाणावर आहे, त्या ठिकाणाहून हललेलाच नाही आहे 5 वर्षात तरी. मी 5 वर्षापासून त्या कॅनलवर फिरतोय, तो दगडच हलत नाही, तर काम कुठं झालं?
तुम्हाला काय वाटतं मग, कॅनल कशामुळे फुटला असेल तो?
कॅनल यांनी कामच केले नाही जागेवर. झाडं झाली खूप मोठे मोठे, 15-15 वर्षापूर्वीचे झाडं आणि हे दर वर्षाला बिलं काढणं चालू नसते देखभाल दुरुस्तीचे, त्याच्यामुळे या कॅनल फुटलेला आहे.
2022 पासून हे प्रकरण चाललेलं आहे.
बरोबर आहे.
तर त्यांनी त्याविषयी तुम्हाला काही कल्पना नाही का?
नाही,
एक माणूस तुमच्या दालनात दालनात बसतोय उपोषणासाठी.
हो, करेक्ट. याची अजून मला काही कल्पना दिलेली नाही, परंतु अधीक्षकांची मी चर्चा केली आहे. ते त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे जे काही मुद्दे असतील त्याबाबत माझ्याकडे चर्चेला येणार आहेत अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता.
बरं, त्यांचे नितीन रंधे यांचे असे आरोप आहेत की बुवा जे आपले कालवे धरणं आहेत त्यांच्यावरती वारंवार साफसफाईची बिलं काढले जात आहेत, पण नेमका तिथला दगड सुद्धा आतापर्यंत हालत नाही असं.
ठीक आहे ना, त्याची चौकशी करायला त्रयस्थ अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंतांना नियुक्त करता येईल आपल्याला. हीच काय पद्धती आहे ना. किंवा दक्षता आमचा विंग आहे शासनाचा, त्यांच्याकडेही निवेदन पाठवून खातरजमा करून घेता येईल त्यांच्या मुद्द्यांची.
समिती आपल्याकडे स्थापन झालेली आहे, पण त्या समितीनं आतापर्यंत काय चौकशी केली?
ठीक आहे, तो चौकशी जी स्थापन झाली असेल ना, त्यांचा आढावा स्वतंत्रपणे घेतो मी त्यांच्याकडून माहिती घेऊन, जे चौकशी अधिकारी नियुक्त केलेले असतील.
आपल्याला इथे का पदभार घ्यायला किती वर्ष, किती दिवस झाले?
एकच 2 दिवस झालेत मला फक्त.
2 दिवस झाले?
हां, मग काय तेच म्हणतो मी, अजून ओळखही नाही अधिकाऱ्यांची.
बरं, साधारण आता पाडळसे कालवा जो आहे धरण, जे तिथं का जो पाट आहे आपला तो फुटला होता आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
बरोबर.
पण तुमच्या कार्यकर्ते कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे, अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की त्याला फक्त तडा गेलेला होता. ही बात तुम्हाला तुमच्या कानावरती आहे?
आत्ता जस्ट त्यांनी मला ते निवेदन जे दिलं ना, त्याचं जे अनुपालन त्यांनी दाखवलं त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता तसंच लिहिलेलं आहे, परंतु त्याच्यावर सूचना मी त्यांना केलेली आहे की जर नुकसान झालेलं असेल तर तहसीलदार पहा तलाठी यांच्या मार्फत तपासून घ्या आणि नुकसान भरपाई कृषी विभागाकडून निश्चित करून घ्या. ही आपली आमची स्टँडर्ड काय पद्धती आहे ना कालव्याच्या बाबतीत.
पण सर, तिथं कालवा फुटल्यानंतर तिथं 80 लाखाचा खर्च दाखवण्यात आलेला आहे.
अच्छा,
तेवढं.
तर त्या 80 लाखामध्ये कॉन्ट्रॅक्टर आणि शासन दोघं मिळून काम केलेलं आहे, असं एकत्रित काम करता येतं का?
करता येतं ना. इमर्जन्सीमध्ये आता एका प्रकल्पावर यांत्रिक विभागाला इमिजिएट डिप्लॉय केलेलं आहे आम्ही. यांत्रिक विभागाची पण यंत्रणा आम्ही वापरू शकतो ना. पाखांमध्ये आमच्याकडे जी असाइन केलेली असते जिल्ह्याला ती तातडीने आपण वापरतो. नेहमी तीच पद्धत आहे. आता आजकाल निविदा करायला वेळ लागतो, त्यामुळे इमिजिएटली पहिल्यांदा आम्ही यांत्रिक विभागाला सूचना करत असतो. आम्ही
खाजगी कॉन्ट्रॅक्टरला आपल्याला काम देता येतं का तिथलं?
खाजगी कॉन्ट्रॅक्टरला इमर्जन्सीच्या क्लॉजखाली देता येतं.
किती लाखापर्यंत देता येतं आपल्याला ते?
लाखापर्यंतचा असा विषय नाही आहे की इमिजिएट जे बुजवण्याचं काम आहे, कारण नुकसान वाढवू शकतं ना अजून, त्यामुळे इमर्जन्सी जो क्लॉज आहे त्याच्याखाली त्या तातडीची बाब म्हणून हाताळता येतो विषय इमिजिएट हाताळण्यासाठी.
बरं, आपलं पूर्ण नाव?
प्रकाश खंडेराव पवार, कार्यकारी संचालक, तापी पाटबंधारे महामंडळ.
आता तुमच्याकडे जे पत्र आलेले आहे ते पत्र वाचले आहे का आपण?
मी पूर्णपणे वाचलेलं आहे, ते थोड्या वेळाने माझ्याकडे चर्चेला येणार आहेत.
बरं, त्यांचे जे आरोप आहेत ते तुम्ही बघितले आहेत का? आपले जे त्यांनी नाही पत्रात दिलेले असते ना त्यांनी काय?
ते आता येणार आहेत ना माझ्याकडे चर्चेला. नाही, पत्र नाही बघितलेलं मी, येणार आहेत माझ्याकडे चर्चेला घेऊन.
ठीक ठीक आहे, 5 मिनिट.
अधिकार नाही ना उपोषण.
ते आमच्या विभागाच्या कार्यकक्षेत नाही ते.
पण पत्र तुम्ही ते पत्र दिलं त्यांनी की चौकशी सुरू आहे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होईल. कुठं कुठं झाली तुम्ही 2 वर्षात कारवाई?
आता सुरू झाले ना ते पत्रव्यवहार
पत्रव्यवहार पण उपोषण कधीपासून उठवलं तुम्ही माझं?
23 मध्ये.
23 मध्ये, 17/7/2023ला आपण उपोषणाला बसलो होतो. 19ला तुम्ही उठवलं.
सातव्या महिन्यात का तिसऱ्या महिन्यात?
सातव्या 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 17.
17 ते 20.
हा, मग चौकशी का होत नाही आहे? चौकशी व्हायला पाहिजे.
त्याचं वरतीच सांगू शकतो ना.
हा, मग आता त्यांनाच पाठवा ना, जे वरिष्ठ झाले त्यांना पाठवा. तुम्हाला अधिकार नाही तर तुम्ही उभी नका इथपर्यंत.
नाही, आम्ही तर बुवा विभागाचं काम म्हणून एक पत्र घेऊन आलो होतो की आपण सत्य परिस्थिती तुमच्याकडे काय आहे ती मांडायला.
हा ना, मग तुम्हाला मांडायला, बरोबर.
पत्रही आणलेलं आहे, असं नाही की बुवा तोंडी मांडतोय.
बरोबर. पण आमचं म्हणणं काय आहे की चौकशी केव्हा होणार आहे? तुम्ही पुरावा नष्ट करताय माझे. पुरावा नष्ट केले का नाही? कारवाई झाली का नाही अधिकाऱ्यांवर?
अधिकाऱ्यांवर कारवाई होते. पंचनामे झाले मशिनरीचे, शासनाच्या पण मशिनरीचे पंचनामे. महाराष्ट्रातली पहिली केस. म्हणजे तुम्ही एवढं चुकीचं काम करत चालले अधिकारी.
तुमचं म्हणणं आहे की बुवा वरिष्ठ अधिकारीच पाहिजे.
वरिष्ठ अधिकारी आणि पहिले चौकशी नेमा.
नाही, चौकशी तर नेमलेलीच आहे ना.
कधीपासून, कधी नेमली आहे, कधी होणार आहे? व्हायला पाहिजे ना, कधी होईल?
मग त्यांना या संदर्भात आपल्याशी कधी संपर्क केला नाही का?
बरं, हां? नाही, कधीच नाही. मी केला स्वतःहून, मी त्याच्या कार्यालयात घेऊन आलो. तो आतमध्ये बसलेला असतो, बाहेर कुलूप लावलेलं असतं. खन्ना जी, वहाँ जो अधिकारी है, पद से कार्यकारी बहन का, उसका ही बहुत भ्रष्टाचार है. उसने मेरे को ऐसा बोला कि भाई, मैं कभी ये चौकसी करूंगा तो मैं ही मर जाऊंगा बोले, इतना भ्रष्टाचार है बोले इसमें.
मैं मीडिया से एक दरख्वास्त करना चाहता हूँ कि जब भी कोई अधिकारी को हम लोग चौकसी मांगते हैं और चौकसी के लिए हम पत्र लिखते हैं, तो वो पत्र के जवाब में, जैसे अभी ये तुषार महाजन साहब अभी रंधे जी के पास बैठे हैं, बोले मैं पत्र लाया हूँ, वो उनका काम कर रहे हैं. लेकिन मैं एक बात ये मीडिया के सामने लाना चाहता हूँ कि गोपनीय पत्र जो है वो अपने तापी पाट बंधारे से हम लोगों को दिए जाते हैं, जो कि गोपनीय पत्र कभी दिया नहीं जाता. गोपनीय पत्र इनके ऑफिशियल के लिए है. गोपनीय पत्र हमको दिए जाते हैं. जब हम इनकी तकरार करते हैं कि गोपनीय पत्र क्यों दिया, तो उसके ऊपर कोई जवाब नहीं देते. ये फ़ोन स्विच ऑफ कर देते, ये फ़ोन को ब्लैक लिस्ट में डाल देते और इस प्रकार के मामले तापी पाट बंधारे के अंदर चल रहे हैं कि गोपनीय पत्र लीक करते हैं, गोपनीय पत्र. तो शासन ने इनके ऊपर कार्रवाई करने को होना कि गोपनीय पत्र कैसी लीक होते. आज ये हमारी तरफ लीक हो रहे, कल कोई पाकिस्तान की तरफ डालेंगे, क्या कर लोगे आप? गोपनीय पत्र लीक किया जाता है. डैम एक एसेंशियल जगह आता है जहाँ पे डैम के अंदर बहुत बड़ी बड़ी पानी का व्यवस्था की जाती है, लोगों को सिंचन का भाग किया जाता है, लेकिन डैम के अंदर सिलेंडर रखा गया, जो मैंने खुद पकड़ा है फोटो समेत. एक उप विभागीय अधिकारी डैम के सिलेंडर रखकर फोटो खिंचवाता है, शशिकांत चौधरी, उसके ऊपर अभी तक कोई कार्रवाई नहीं की है, जबकि क्लियर कट पिक्चर है कि डैम के ऊपर सिलेंडर पड़ा है. कुलकर्णी मैडम का बोलना है कि आम्ही त्याला खुलासा मागितला, ऐसा लेखी पत्र मेरे को दिया है. अरे, खुलासा क्या मांग रहे? तुमको क्लियर सिलेंडर दिख रहा है ना, निलंबित करो. आज मैं वही पत्र लेकर ईडी साहब को मिलने आया हूँ कि शशिकांत चौधरी को निलंबित करे. किस प्रकार से सिलेंडर डैम के अंदर गया, क्यों गया, काय के लिए गया, कौन लेके गया, और उसके साथ में शशिकांत चौधरी फोटो खिंचाते हैं और गोपनीय पत्र तापी पाट बंधारे से लीक होते हैं, जिसकी जांच सीबीआई के थ्रू होनी चाहिए. और जो जो अधिकारी इसके अंदर गोपनीय पत्र लीक करते हैं, उनको तुरंत निलंबित करो.
तुम्हाला आश्वासन देतो.
फक्त बुवा एक सामंजस्याची भूमिकेत आलेलो आहे की आपण उपोषणापासून परावृत्त व्हावं, कारण वातावरण एवढं खराब आहे, ऊन आहे, आपली बुवा प्रकृतीची काळजी आहे, या हिशोबाने मी इथं आलो.
100 वेळा चक्रा मारली तो प्रकृतीची काळजी घेतली तुम्ही आमची की रस्त्यानं काय होईल, यांच्यावर अपघात होईल आणि पत्र देता येता यायला येता येतं चपला घसरून गेले आमच्या ऑफिसला चक्रा मारून मारून.
पण माझ्याकडे तर असं काही तुमचं काही पेंडिंग नाही.
पेंडिंग चौकशीच आहे ना आमची.
हा ना, तो माझाही अखत्यारीतला नाही.
ज्याच्या अखत्यारीत असेल त्याला पाठवा.
किती दिवसापासून पेंडिंग आहे हो चौकशी?
2023 पासून.